आपल्याकडे स्टार्टिंग काय आहे?
कमी से कमी two hundred,
Two hundred. Okay,
दोनशे रुपये प्युअर जयपुरी कॉटन आहे.
जयपूर स्टार्टिंग दोनशे आहे की ऑल ओव्हर सगळा माल आपल्याला दोनशेला मिळेल?
नाही, कमी से कमी दोनशे वाला आहे, दोनशे वाला पण आहे, तीनशे वाला पण आहे, साडेचारशे वाला पण आहे.
ओके, तर याच्यावरती वर्क केले ना?
हा वर्क केलेला आहे पूर्ण.
तर हा ब्लॅक कलरचा आहे आणि याच्यावरती वर्क केला आणि हा फोर फिफ्टी. वाव, तर ह्याच्यावरती बघा खूप मस्त एकदम बुटीक आयटम आहे.
पूर्ण हे बुटीक आयटम आहे. शॉपला गेला गेलं साडेसातशे आठशेच्या पीस आहे.
नाईस नाईस, सुंदर कलर आहे. याचा थोडा वाईन कलरमध्ये आहे आणि
Only two hundred pure cotton,
okay wow, हे
hundred four fifty.
Okay. आणि हे काय कापड आहे?
हे जार्जेट आहे, जार्जेटवर काम केलेलं आहे.
जॉर्जेट. ओके, हे असं हे पण जॉर्जेटच आहे ना?
याच्यावर ब्लाऊज वगैरे टाकणार ना, जार्जेट आहे.
नाईस नाईस. ह्याच्यामध्ये कलर आपल्याकडे खूप प्रिटी प्रिटी आहे.
Colour
त्याच्यानंतर अजून एक अट्रॅक्टिव्ह कलर आपल्याला निघाला आहे, रॉयल ब्ल्यू कलर आहे बघा. आणि ह्याचं हे पण का दादा कसलं पॅटर्न आहे का?
same same pure two fifty satin satin silk.
हे सॅटिन आहे, satin आहे ना? Okay, satin silk हे टू फिफ्टीला तुम्हाला इथे बघायला मिळेल. आपल्याकडे पॅन्ट्स पण अवेलेबल आहेत.
साईडला रिबीन आहे, सहा कलर आहे याच्यात पण.
सी, त्याला बाजूने मस्त स्टायलिंगला रिबीन दिलेत आणि प्लेन असे प्रिटी कलर आहे. हा बिस्किट कोरियन पॅन्ट, नाईस.
कोरियन पॅन्ट आहे
तर ह्या थ्री हंड्रेडला बोललात ना?
थ्री हंड्रेड. याच्यात टू फिफ्टी वाला पण आहे.
ओके, ह्याच्यामध्ये सायझेस असतात का?
साईज नाही, वन साईज फुल स्ट्रेचेबल असतं ते.
ओके, तर
फॉर्मल पाहिजे फॉर्मल पण आहे, थ्री फिफ्टी ओनली.
तर ज्या ऑफिस वेअर गर्ल्स असतील त्याच्यासाठी खूप सुंदर सुंदर पॅटर्न आणि कलर आहेत बघा.
ग्रे
ओके, तर हे काय आहे दादा?
हे थंडीसाठी हे straight pant, woollen woollen
Okay, street pant आहे, but आता विंटरचा सीझन चालू आहे, then हे खूप मस्त आहे. सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आज मी असं एक दुकान दाखवणार आहे ज्या दुकानामध्ये तुम्हाला दोनशे पासून युनिक आणि असे ट्रेंडिंग असे स्कर्ट बघायला मिळणार आहेत. मुलींसाठी खास स्पेशल व्हिडिओ असेल ज्याच्यामध्ये कलमकारी, कॉटन अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये स्कर्ट अवेलेबल आहेत. टू हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज. तर कुठे आहे मी ॲड्रेस लिहून घ्या. दादर वेस्ट रानडे रोडला आला की माझ्या लेफ्ट हँड साईडला S V C cooperative bank आहे आणि त्या बँकच्या बरोबर बाजूलाच मी लोकेशन एकदा दाखवतो. तर त्या ठिकाणी आता आपण आलो आणि तिथे बघूया. आता स्कर्टची प्राइस दोनशे बोललेत, तर तिथे जाऊन कलेक्शन बघूया. मी तर खूप एक्साइटेड आहे आणि तुम्ही सुद्धा असलंच पाहिजे. तर जास्त वेळ नाही घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go guys. Dadar station आहे, हा रानडे रोड आहे, समोर आहे वाशू मल्स, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला बघायला मिळेल S V A C cooperative bank. त्याच्या बरोबर खाली या दादांचं शॉप आहे. समोर बघता त्या शॉपला आपण आता जाऊन व्हिजिट करूया, एक्सप्लोर करूया आणि बघूया त्याच्याकडे काय काय वेगळ्या पॅटर्न आपल्याला बघायला मिळतंय. Let's go guys. तुमचं नाव?
शाईल शाहीद शेख.
ओके, तर आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे स्पेशल स्कर्टची व्हरायटी आहे. तर आपल्याकडे स्टार्टिंग काय आहे?
कमी से कमी two hundred,
Two hundred. Okay,
दोनशे रुपये प्युअर जयपुरी कॉटन आहे.
Jaipuri cotton.
Pure cotton colour कपड्याची गॅरंटेड आहे.
ओके, आणि हे टू हंड्रेड ना?
Only two hundred.
Nice. आणि याच्यामध्ये पॅटर्न आपल्याकडे खूप आहेत. तर हे तुम्हाला दोनशे रुपयाला बघा, खूप मस्त. हे जयपुरी कॉटन बोलत ना?
Jaipuri cotton, pure कॉटनची व्हेरायटी, कलर कलर भरपूर आहे.
okay, तर ह्याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याकडे आहे. सुंदर. तर हा एक पॅटर्न आहे बघा,
हे बघा ना, पूर्ण व्हेरायटी लावलेली आहे.
नाईस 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 नाईस. त्याच्यामध्ये स्टार्टिंग दोनशे आहे की ऑल ओव्हर सगळा माल आपल्याला दोनशेला मिळेल?
नाही, कमी से कमी दोनशे वाला आहे, दोनशे वाला पण आहे, तीनशे वाला पण आहे, साडेचारशे वाला पण आहे.
ओके
आणि थोडा फॅशनेबल घेणार ना, four fifty, four hundred, four fifty.
Okay तर याच्यावरती वर्क केले ना?
हा, वर्क केलेला आहे पूर्ण.
तर हा ब्लॅक कलरचा आहे आणि याच्यावरती वर्क केला आणि हा फोर फिफ्टीला मिळेल तुम्हाला. आणि याचे सायझेस वगैरे काय असतात की One size?
हे one size, one size. Elastic पण आहे, नॉट पण आहे, दोन्ही व्हेरायटी.
ओके, म्हणजे इलॅस्टिक मध्ये पण आहे आपल्याकडे आणि नॉट पण मध्ये आहे.
हा, नॉट पण आहे.
सी, ह्याला दोन्ही आहे, नॉट पण आहे आणि इलॅस्टिक पण आहे. आणि हे जे आपल्याला दाखवते ते साडेचारशेचे आहेत ना?
हे बघा, हे साडेचारशे, चारशे, साडेचारशे.
ओके, वाव. तर ह्याच्यावरती बघा खूप मस्त एकदम बुटीक आयटम आहे.
पुन्हा हे बुटीक आयटम आहे. शॉपला गेला गेले तर साडेसातशे आठशेच्या पीस आहे.
नाईस नाईस. ह्याच्यामध्ये कलर असतील की आपल्याकडे की?
सिम्पल सोबर. हा, कलर डिझाईन भेटणार.
ओके, तर ह्याच्यामध्ये पण बघा हा एक सुंदर कलर आहे, अं, असा थोडा वाईन कलर मध्ये आहे आणि मस्त वाटतं. आणि ह्याची प्राइस किती असेल? साडेचारशे.
Four hundred, four fifty.
Okay, आणि हे काय कापड आहे?
हे जार्जेट आहे, जार्जेटवर काम केलेलं आहे.
जॉर्जेट. ओके, हे असं वॉश केल्यावर निघणार नाही ना?
याच्यावर ब्लाऊज वगैरे टाकणार ना, पार्टी वेअर. नाही नाही, काय नाही, नाही नाही, रफ अँड टफ.
ओके, हे पण जॉर्जेटच आहे ना?
जॉर्जेट आहे.
नाईस नाईस. ह्याच्यामध्ये कलर आपल्याकडे खूप प्रिटी प्रिटी आहे.
कलर डिझाईन वगैरे भेटणार. बाकी हे
नाईस. तर इथं स्टिचिंग पण बघू शकता, खूप मस्त असं डिझाईन मध्ये केलंय.
हा स्टिचिंग पूर्ण इंटरलॉक केलेलं आहे.
आणि त्याला ही नॉट आहेत ना?
हा, इलास्टिक not दोन्ही पण आहे.
ओके, इलास्टिक आणि not. Two hundred वाल्याला पण इलास्टिक not दोन्ही.
हा, इलास्टिक not दोन्ही देणार आहे बघा. Only two hundred, pure cotton,
Okay, wow. हे कॉटन मध्ये आहे आणि हे टू हंड्रेडला तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला फॅशनची आवड असेल तर हे मस्त आहे. बघा याच्यावरती तुम्ही क्रॉप टॉप सुद्धा घालू शकता, खूप मस्त आहे. वा वा वा. हे काय आहे? Cotton, Jaipuri cotton,
Jaipuri cotton. आपण जास्ती प्युअर कॉटनची व्हेरायटी यूज करतो दादा.
सुंदर. याची पण प्राइस टू हंड्रेड आहे ना?
Same same two hundred, only two hundred,
Okay, तर हे सगळे बघताय ना, हे जयपुरी कॉटन मध्ये आहेत आणि यांची प्राइस टू हंड्रेड आहे फक्त. त्यानंतर अजून एक Attractive colour आपल्याला निघाला आहे, रॉयल ब्ल्यू कलर आहे बघा.
two hundred.
आणि ह्याचं हे पण का दादा कसलं पॅटर्न आहे का?
Same same pure cotton two hundred.
Okay, तर हे पण प्युअर कॉटनच आहे, इलॅस्टिक आणि त्याला पण नॉट दिले.
हे फुल ब्लॅक, फुल व्हाईट. आता बॉम्बे डाईंग मटेरियल येणार, टू फिफ्टीला येणार.
ओके, वाव. तर याच्यामध्ये बघा तीन लेअर मध्ये केलाय हा आणि सुंदर.
हम्म
याची सुद्धा टू हंड्रेड या two fifty, two fifty.
two fifty, white and black two fifty.
Okay, white and black two फिफ्टीला, कारण की प्लेन्स आहेत.
हे बघा, याचा कसा, हा प्लेन आहे, त्याची क्वालिटी पण आहे.
हे सॅटिन आहे, satin आहे ना?
Two fifty, satin, satin silk.
Okay, satin silk हे टू फिफ्टीला तुम्हाला इथे बघायला मिळेल. मस्त सुंदर. हे बघा, याच्यामध्ये पण कलर आहेत आता.
हा कलर आहे ना दादा, सहा सहा कलर आहे,
ओके, म्हणजे पर पीस मध्ये सहा सहा कलर आहेत.
सहा सहा कलर आहे.
ओके, तर याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलर बघायला मिळणार आहेत. तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या मटेरियल मध्ये? कॉटन, जयपुरी कॉटन,
कॉटन आहे, जयपुरी कॉटन आहे, हे सॅटन आहे, सॅटन सिल्क आहे, भरपूर आहे.
सिल्क आहे. ओके
स्कर्टची पूर्ण व्हेरायटी भेटणार.
ओके, चार पाच मटेरियल मध्ये आपल्याकडे व्हरायटीज आहेत, त्यामध्ये कलर सुद्धा पण आहे.
असं पॅन्ट वगैरे पाहिजे, पॅन्ट पण आहे, ओनली टू हंड्रेड.
ओके, तर आपल्याकडे पॅन्ट्स पण अवेलेबल आहेत.
साईडला रिबीन आहे, सहा कलर आहे याच्यात पण.
सी, त्याला बाजूने मस्त स्टायलिंगला रिबीन दिलेत आणि प्लेन असे प्रिटी कलर आहे. हा बिस्किट कलर आहे आणि ह्याची पण टू हंड्रेड प्राइस आहे ना?
Two hundred two hundred only two hundred.
Okay, तर आपल्याकडे पॅन्ट्स पण अवेलेबल आहेत.
प्लाझो पाहिजे, प्लाझो आहे, ओनली दोनशे रुपये.
वा, तर आणि हे मटेरियल काय असतं?
हे बघा, याची क्वालिटी पण बघा. हे रफ अँड टफ, कसं पण यूज करायचे.
ओके, तर हे पण टू हंड्रेडला.
समर कूल मटेरियल आहे, सालचे बारा महिना यूज करा.
ओके, म्हणजे याच्यामध्ये प्लाझो मध्ये एकच प्राइस आहे.
हा प्लाझो पॅन्ट एकच प्राइस आहे. याचा थोडा फॅशनेबल घेणार ना पॅन्ट वगैरे, हे बघा, हे तीनशे रुपये.
ओके, कोरियन पॅन्ट, नाईस.
कोरियन पॅन्ट आहे,
तर ह्या थ्री हंड्रेडला बोललात ना?
थ्री हंड्रेड. याच्यात टू फिफ्टीवाला पण आहे.
ओके, याच्यामध्ये सायझेस असतात का?
साईज नाही, वन साईज, फुल स्ट्रेचेबल असतं ते.
ओके, तर याच्यामध्ये सायझेस नसतात, याच्यामध्ये सगळं वन साईज असतं.
हे बघा, हे Korean pant three fifty.
Okay, तर ही कोरियन पॅन्ट आहे थ्री फिफ्टी ला बेल्ट आहे. नाईस. याच्यामध्ये पण एवढे आपल्याला कलर दिसत आहेत तेवढे सगळे आहेत.
हे थ्री फिफ्टीवाला, याच्यात सहा कलर आहे. हे बघा, असा फॉर्मल पाहिजे, फॉर्मल पण आहे, थ्री फिफ्टी ओनली.
तर ह्याच्यामध्ये फॉर्मल कोरियन पॅन्ट सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्याची प्राइस आहे थ्री फिफ्टी ओनली. आणि ह्याच्यामध्ये कलर किती असतील दादा?
सेवन कलर, सात आठ कलर आहे.
सात कलर. तर ज्या ऑफिस वेअर गर्ल्स असतील त्यांच्यासाठी खूप सुंदर सुंदर पॅटर्न आणि कलर आहेत बघा, एकदम मस्त असं लुक देणारे कलर आहेत.
ब्राऊन ग्रे कलर आहे, ब्राऊन कलर आहे.
म्हणजे पाच सहा कलर आहेत आपल्याकडे.
हा सात कलर आहे.
हे फॉर्मल आहेत ना या?
फॉर्मल फॉर्मल पॅन्ट, या साईज असते अठ्ठावीस ते छत्तीस.
ओके ओके, अठ्ठावीस पासून छत्तीस पर्यंत याच्यावरती आपल्याला सायझेस आहेत. त्याच्यानंतर ह्या फॉर्मल झाल्या, कोरियन झाल्या, त्याच्यानंतर ह्या थोड्या फॅशनेबल प्लॅन पॅन्ट्स आहेत, ह्या एकदम असा इलास्टिक वाल्या आहेत. त्याच्यानंतर प्लाझो आहेत, इकडे फॅशनेबल पॅन्ट आहेत. हे काय आहे दादा?
आणि हे थंडीसाठी हे straight pant, उलन उलन,
Okay, street pant आहे, बट आता विंटरचा सीझन चालू आहे. Then हे खूप मस्त आहे. आणि कापड काय आहे थोडंसं उबदार काय उलन.
हे उलन आहे, उलन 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 मटेरियल.
ओके, आणि याची प्राइस कशी असेल?
हे शॉपमध्ये two fifty only.
Two fifty. याच्यामध्ये कलर वगैरे?
कलर येतात याच्यात, येतात ना दादा.
ओके, तर आता विंटर सीझन येते त्याच्यासाठी स्पेशल पॅन्ट आहे ती.
हे बघा,
वा सुंदर. आता व्हिडिओत कळत नाही की नाही मला माहिती नाही, पण हे खूप मस्त आहे बघा कापड, खूप मस्त मस्त एकदम असं प्रिंटेड कापड आहे.
हे शॉपला गेला गेले फोर नाईन्टी नाईन आहे,
ते पण two fifty.
two fifty two fifty.
Okay, सुंदर, नाईस.
हे बघा, हे थोडा फॅन्सी डिझायनर पाहिजे, डिझायनर पण आहे, अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. वा, ह्याच्यावरती थोडंसं बघा शाईन यायला दिले आणि ह्याच्यामध्ये पण कलर आपल्याकडे आहेत.
वर्क केलेलं आहे, कलर भरपूर आहे.
ओके, कलर हवे ते तुम्हाला मिळून जातील, फक्त टू फिफ्टी ना?
Two fifty
okay, nice. तर आपल्या स्टॉलवरती स्टार्टिंग टू हंड्रेड आहे.
टू हंड्रेड पासून आहे चारशे पर्यंत आहे व्हेरायटी.
ओके, टू हंड्रेड पासून फक्त चारशे पर्यंत, चारशेच्या वरती काहीच नाही ना आपल्याकडे?
नाही नाही काही नाही.
ओके गुड. तर हा यांचा असं इकडे स्टॉल आहे, हॉट राईस पॅन्ट.
वॉटराईज पॅन्ट आहे, हे गर्ल्स बॉयज दोनाला पण चालेल.
ओके, म्हणजे युनिसेक्स आहे. सो गायज, शॉप एक्सप्लोर करून झालेलं आहे आणि शॉपमध्ये स्टार्टिंग रेंज आहे टू हंड्रेड आणि लास्ट प्राइस आहे फोर हंड्रेड. तर फक्त दोनशेचा फरक आहे आणि दोनशे, तीनशे आणि चारशे असे आता बोलूया दोनशे आणि चारशे साडेचारशे असे इथे प्राइस रेंज आहेत. पुन्हा एकदा क्राऊड तर थोडं थांबावं लागतंय. सो खूप मस्त असं कलेक्शन होतं, मी एक्सप्लोअर केलंय आणि खूप मजा आली. अं, त्याच्यामध्ये पॅन्ट्स आहेत, पॅन्ट्समध्ये खूप व्हरायटी आहेत, कलर आहेत, साईज मात्र एक आहे पण ती फ्री साईज आहे. त्याच्यानंतर स्कर्ट, स्कर्टमध्ये तर लाजवाब असं कलेक्शन होतं. तर रील सुद्धा के करांचा आयडीला येणार आहे, त्याचबरोबर भल्ला मोठासा ब्लॉग सुद्धा सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवर येणार आहे. नक्की ब्लॉग बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.